काय करायली तू
सांग ना काय करतीये?
सान्विका? काय करायली? भांडे खेळायली. आणि बारीक बारीक आत्ता उठली वाटतं.
हो.
हा, काय राडा आहे यार यो तुमचा. काय करायली गे पोरी? काय करायली? हम्म खेळायली? काय खेळायली?
मी भाजी बनवते ना.
भाजी बनवती? बनव मग लवकर. हा,
ती देवी कशी नका पान किती वाढले
नख कुठं वाढले तिचे?
बाबा, असे बोचकार घेते ती डायरेक्ट. या पा इथं बोचकारा घेतला गालाला, ते माहिकाला पण बोचकारा घेते.
कुठं?
बघा नको, आत्ताच काढलं होतं आठ दिवस अगोदर.
हो ना.
थोडी वाढे तिला आता लसीकरण आहे तिचं, डोस द्यायचा आहे तिला सव्वीस तारखेला.
कधी? सव्वीस तारखेला.
होऊन गेली ना सव्वीस तारीख, आज सत्तावीस तारीख आहे.
हम्म. हिला पण नख मारले ना तिनं, दाखव का? कुठं कुठं मारले?
ते तोंडाला झाली, ते माहिकाच्या पण तोंडाला इन्फेक्शन झालं माती खेळून खेळून.
माती खेळू खेळू इन्फेक्शन झालं यार.
सान्विकाच्या
हिला नाही झोप यायली का काय होईल?
तिला आंघोळ घातली ना आज, तिला चोळलं तिला आज, चोळून चाळून आंघोळ घातली.
आंघोळ घातली त्याच्यामुळं सुस्ती आली का तिला?
हा सुस्तडली ती.
देवी काय हे पाहू दे, हे काय लावलं याला?
फेकून देण्यापेक्षा चांगलं आहे ना ते, लसूण ठेवायला.
लिकेज झालं वाटतं ते
केसावर घेतलं ते भांड.
केसावर.
हा
ते काही फ्रॉड करते यार, ते काही देते ते.
फ्रॉड मला माहितीच नाही ना ते तुटेले म्हणून. अनुभवच नाही भांडे घ्यायचा.
अरे काय
नवीन लग्न झालं होतं, घेतले भांडे जाऊन.
ते काय करते माहिती का? खराब खराब भांडे विकते ते, गल्लीमध्ये हिंडते, साड्या द्या नाही तर काही पण.
हम्म आता धरणाऱ्या बाया आल्या म्हणते.
हम्म.